नमस्कार, पाहू शकता Khillar krushidhan चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र कर्नाटकमधील वेगवेगळे वळू मालक, खिल्लार गाय गोठा मालक, महाराष्ट्र कर्नाटकमधील मोठे यात्रा खिल्लारच्या याची मुलाखत आपण दावत असतो. आज आपण मोठा सर्जा चे मालक विजय पाटोळे, दरजाई, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आलेलो आहे. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण लवकरच मालकांची संपूर्ण मुलाखत आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर देखणे खिल्लार आहेत. याचाच मुलगा एक जबरदस्त तुफान महाराष्ट्रात गाजतोय आता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.